तुम्ही सुद्धा मक्याचं कणीस फक्त भाजून खाता का? तर अशा पद्धतीने आज भाजी करून बघा, मस्त चमचमीत भाजी अशी तयार होते. तर त्यासाठी इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती जिरं घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला दोन कांदे बारीक कट करून घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटो घालायचे आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्त याची ग्रेव्ही अशी करून घ्यायची आहे. त्यानंतर आलू लसूणची पेस्ट घालायची आहे. हळद घातलेली आहे, लाल तिखट मसाला घातलेला आहे. त्यानंतर इथे मी काजू सात ते आठ काजू पाण्यामध्ये भिजवून त्याची पेस्ट तयार करून घेतली, ती सुद्धा आपल्याला घालायची आहे. थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. इथे मी एक वाटी मक्याचे दाणे काढून घेतलेले आहेत, ते घातलेले आहेत आपल्याला. त्यानंतर इथे मी शिमला मिरची बारीक कट केलेली आहे, ती घालायची आहे. थोडंसं आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बघा. त्यानंतर काही मसाले घालायचे आहे, गरम मसाला पावडर, धनाजिरा पावडर, त्यानंतर कसुरी मेथी थोडीशी घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे पनीर. छान पनीर किसून घातल्यामुळे भाजीला चव मस्त येते. वरून कोथिंबीर घालायची आहे. भाजी आपली तयार झाली. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.